नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मिनी व्लॉग चॅनलमध्ये. तर जायचं होतं आज माहेरी, तर झाली होती आपल्या कामाला सुरुवात. आणि 2-3 दिवस बाहेर जायचं असले की खूप सगळी तयारी करून जावी लागते घरातली. तर घेतले होते मी सकाळीच नाश्त्यासाठी पोहे बनवून व गुलाबजामही बनवून ठेवले होते. त्यानंतर घेतली होती फळं तोडून आणि सर्व अशी काढून ठेवते की लक्षात येते मग घरच्या मेंबरसाठी. आणि त्यानंतर करायची होती मटाच्या डाळीची आमटी. तर ती डाळ मी आधी थोडीशी भिजवून नंतर कुकरला एक शिट्टी करून घेतली होती आणि केली होती मग तयारी. कांदा खोबरं वगैरे भाजून मसाला काढून घेतला होता व बनवायची होती मटकीच्या डाळीची आमटी. छान लागते ती पण, कारण सध्या तरी ह्या आठवड्यात मी बाजार भाजीपाला काही आणलेला नव्हता जास्त, कारण बाहेर गेलं की तो खराब होऊन जातो, म्हणून सोपीशी अशी भाजी करून जायची होती. तर घेतली मग त्यानंतर मटडाळीची आमटी करून आणि झालं होतं आपलं जेवण तयार आणि निघायचं होतं माहेरी. तर थोडंसं जेवणही करून घेतलं. आणि बघू शकता मैत्रिणींनो, आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करत चला. आणि निघालो, बाय बाय.